मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्यास सुरुवात झाल्याची चर्चा आहे. 20 दिवसात तपासणी करून अहवाल देण्याचे आदेश देण्यात आले. जीवितहानी झाली नसलेले गुन्हे मागे घेतले जाणार आहेत. गृह मंत्रालयाकडून सर्व जिल्ह्यांना आदेश देण्यात आलेले आहेत. अतिशय महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. Manoj Jarange Patil यांच्या मागण्यांपैकी एक असलेली मागणी मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घ्यावे, त्या संदर्भात आता कार्यवाहीला सुरुवात झाल्याचं समजतंय. जीवितहानी झाली नसलेले गुन्हे मागे घेतले जाणार आहेत. गृह मंत्रालयाकडून सर्व जिल्ह्यांना तसे आदेश देण्यात आलेले आहेत. मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्यास आता सुरुवात झाल्याची चर्चा आहे. जिथे जीवितहानी झाली नसेल ते गुन्हे मागे घेतले जाणार आहेत. गृह मंत्रालयाकडून तसे आदेश देण्यात आलेले आहेत. 20 दिवसात तपासणी करून अहवाल देण्याचे आदेश दिले गेलेले आहेत. जीवितहानी झाली नसलेले गुन्हे मागे घेतले जाणार आहेत. गृह मंत्रालयाकडून सर्व जिल्ह्यांना आदेश देण्यात आलेले आहेत. मनोज जरांगे पाटलांच्या ज्या काही 5-6 मागण्या होत्या त्यापैकी एक अतिशय महत्त्वाची मागणी ही सुद्धा होती, मराठा आंदोलकांवर दाखल झालेले गुन्हे मागे घ्यावे ही त्यांची मागणी होती. त्या अनुषंगाने आता कार्यवाहीला सुरुवात झाली. पुढारीच्या मल्टीमीडिया संपादक मृणालिनी नानिवडेकर मॅडम आपल्यासोबत आहेत. आपण या संदर्भातले अधिकचे तपशील नेमकं यामध्ये काय काय आहे आपण समजून घेणार आहोत. मृणालिनी मॅडम, हे जे गुन्हे आहेत ते ज्या ठिकाणी जीवितहानी झाली नसेल ते गुन्हे मागे घेतले जाणार आहेत अशी माहिती समोर येते. अतिशय महत्त्वाची मागणी मनोज जरांगे पाटलांची ही आता मान्य होईल असं दिसतंय.
Manoj Jarange Patil उपोषणाला बसले असताना त्यांचा दोन मागण्यांवर प्रचंड जोर आहे. एकतर सगळे सोयरे मान्य करा आणि मराठे कुणबी याला मान्यता द्या. तो निर्णय प्रत्यक्षात येण्यातल्या काही कायदेशीर अडचणी गंभीर आणि मोठ्या असल्यामुळे त्यांची जी दुसरी मागणी आहे त्याकडे सरकारने लक्ष पुरवलेलं आहे. मराठा तरुण हे त्यांच्या हक्काच्या लढाईत गुंतलेले असल्यामुळे जीवितहानी नसलेले गुन्हे मागे घ्या असा एक साधारणतः विचार कालच्या उपसमितीत पुढे आला होता. तो मंत्रिमंडळाच्या आजच्या उपसमितीच्या बैठकीत मान्य केला जाईल अशी जवळपास खात्रीलायक माहिती आहे. यामुळे मराठा आंदोलक हे मुंबईत आलेले आहेत, त्यांना जर परतायचं असेल तर आंदोलन कोणत्या विषयावर मागे घेतलं गेलं, सरकारने दिलेलं नेमकं बरं आश्वासन काय होतं हे सांगण्याची आंदोलकांना एक संधी मिळेल असाही कयास व्यक्त केला जातोय. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे या सगळ्या डिप्लोमसीबद्दल जरांगे पाटलांशी संपर्क साधायला सरकारनं काही सूत्रांच्या मदतीने सुरुवात केलेली आहे. जरांगे पाटील यांनी त्याला कसा प्रतिसाद दिलेला आहे ही माहिती आपल्याकडे अजून आलेली नाही, पण संपर्काचं सूत्र तयार झालेलं आहे आणि संपर्काचं सूत्र न्यायालयाच्या अधीन जे काही निर्णय घेतले जातील ते प्रत्यक्षात कसे आणावे लागतील याच्यावर विचार करणार.
बरं, धन्यवाद मृणालिनी मॅडम या सगळ्या सविस्तर माहितीसाठी, विश्लेषणासाठी.